नाशिक शहरातील निसर्गाच्या सौंदर्यानं नटलेले, भरपूर प्राणवायू असलेल्या चांभारलेणी या परिसरात न्यू ग्रेस O2 marathon या धावण्याच्या स्पर्धेचं आयोजन न्यू ग्रेस अकॅडमीच्या वतीनं नुकतेच संपन्न झाले. यामध्ये न्यू ग्रेस अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील या मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेतला. ही स्पर्धा 10 किलोमीटर युवकांसाठी, 5 किलोमीटर शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आणि 3 किलोमीटर आबालवृद्धांसाठी आयोजित करण्यात आली. यावेळी प्रथम, द्वितीय, तृतीय विजयी स्पर्धकांना ट्रॉफी, पदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच सहभागी प्रत्येक स्पर्धकांना सन्मानपत्र देखील देण्यात आले. मॅरेथॉनमध्ये सहभागी स्पर्धकांना मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे यांच्या हस्ते झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी न्यू ग्रेस अकॅडमीचे अविनाश लोखंडे, राजेंद्र वानखेडे, किशोर माने, रवींद्र दुसाणे यांच्यासह ही मॅरेथॉन स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राजश्री सुरवकर, रोहिणी नायडू, अविनाश लोखंडे, मनीषा रौंदळ, सरोज वानखेडे, मोहन देसाई, रवींद्र दुसाणे, प्रवीण खाबिया यांच्यासह न्यू ग्रेस अकॅडमीच्या सर्व कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि सहभागी स्पर्धकांचे सहकार्य लाभले.
अकॅडमीतर्फे O2 oxygen marathon जी आम्ही अरेंज केलेली होती चांभार लेण्याच्या परिसरामध्ये, एक निसर्गरम्य परिसर, आणि ती राईड होती, एक जॉय राईड होती, 3 किलोमीटरची, 5 किलोमीटरची आणि 10 किलोमीटरची जॉय राईड ठेवली होती. प्रचंड संख्येने सर्वांनी सहभाग घेतला. आम्ही अतिशय आनंदी आहोत आणि जास्तीत जास्त नाशिककरांना पर्यावरण जागृती करणे आणि आरोग्याविषयक अवेअरनेस तयार करणे हा त्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आणि पर्यावरण कसं वाचावं हा आम्ही संदेश या निमित्ताने दिलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण देखील हा संदेश जो आहे सगळ्यांना प्रसारित करावा की जेणेकरून सगळ्यांनी त्याचा काहीतरी बोध घेता येईल. धन्यवाद.
गुड मॉर्निंग, मी राजश्री संदीप सुरावकर, न्यू ग्रेस अकॅडमीची प्रेसिडेंट. आज आपल्या नाशिक शहरामध्ये पहिल्यांदाच म्हसरूळ येथे न्यू ग्रेस O2 मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. शहरामध्ये तर कायमच हे मॅरेथॉन होत असतं, परंतु आपण वानखेडे सरांनी म्हसरूळ एरियाचा विचार करून अतिशय मोठ्या प्रमाणात अशी मॅरेथॉन अरेंज केली आहे आणि त्याला खूप प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. Thank you नाशिककर फॉर this, तुमच्या सपोर्टसाठी. Thank you so much.
माझं नाव माधुरी नेरकर. आज या ठिकाणी जो न्यू ग्रेस अकॅडमीतर्फे जो ऑक्सिजन O2चा जो प्रोग्राम सादर केला आहे, हा अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य अशा याच्यामध्ये सादर करण्यात आला. याच्यामध्ये असंख्य म्हणजे सांगतात ना की इच्छा अशी होती की कमीत कमी लोक असं, पण आज इतका मोठा प्रतिसाद मिळाला आमच्या या कार्यक्रमाला. तर याच्या पुढे पुढच्या वर्षी आणखी जोमाने आम्ही हा कार्यक्रम सादर करू आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी इन्व्हॉल्व करावं आणि याच्यासाठी ऑल the best आणि पुढच्या वर्षी सगळ्यांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं ही आमची इच्छा आहे.
येस. नमस्कार नाशिककर. आज न्यू ग्रेस अकॅडमीने ही जी मॅरेथॉन आयोजित केली आहे, हिल रन मॅरेथॉन, हा उपक्रम खरंच खूप छान आहे. नाशिक असंही हे व्यायामाचं शहर म्हणून आजकाल खूप ओळखलं जातं. इथे सायकलिंग, ट्रेकिंग आणि रनिंग याचं खूपच प्रमोशन आहे. जिथे पण आता मी मुंबईत असते, तिथेही बरेच जण मला ह्या गोष्टी सांगत असतात. आणि हिवाळ्यातही ह्या गोष्टींचं जे महत्त्व आहे व्यायामाचं, ते अजून जास्त वृद्धिंगत होण्याचा हा जो प्रयत्न आहे आणि न्यू ग्रेस अकॅडमीने हा जो इथे आयोजित केलेला समारोह आहे, हा खूपच स्तुत्य आहे. आणि मुलांना आणि पालकांना किंवा सर्व जे परिसरातले लोक आहेत या नाशिकच्या, यांना सर्वांना याचा खूप खूप फायदा होणार आहे. आणि मी न्यू ग्रेस अकॅडमीला या उपक्रमाबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांना शुभेच्छा देते.
And then just I sleep till I can get my satisfaction.